बघा, या अगोदर सुद्धा आपण सयाजी शिंदे यांच्या आवाजातली एक प्रतिज्ञा ऐकली होती, आहे का नाही? परत एकदा ती ऐकूया, नंतर आपल्या या आजच्या कार्य म्हणजे काय? जीवन है ना. मग जीवनासाठी दोन गोष्टी, इको क्लब आणि शालेय क्लब म्हणजे कशासाठी? पर्यावरणाची मैत्री. पर्यावरण म्हणजे काय? वातावरण. वातावरण म्हणजे फक्त पर्यावरण का? मग पर्यावरण या शब्दाचा मी अर्थ सांगितला होता, दहाव्या वर्गात सांगितला का? त्याच्या अगोदर सुद्धा सांगितला होता की माणसाच्या गरजा पूर्ण करणाऱ्या सभोवतालच्या सगळ्या सजीव आणि निर्जीव या सगळ्यांना मिळून काय म्हणतात? पर्यावरण. माणसाच्या गरजा पूर्ण करणाऱ्या सजीव आणि निर्जीव सभोवतालच्या सगळ्या गोष्टी या पर्यावरणामध्ये येतात. दगड सुद्धा पर्यावरणाचा भाग आहे, झाडं सुद्धा पर्यावरणाचा भाग आहेत, प्राणी, पक्षी, मुलं, माणसं सगळे सगळे पर्यावरणाचे भाग. म्हणून हे कसे असले पाहिजे? यांची सगळ्यांची मैत्री असली पाहिजे. मी त्या दिवशी तुम्हाला सांगितलं ना, भूत म्हणजे काय? भूतलावर राहणारा प्रत्येक जण भूत. म्हणून भूता परस्परे जडो मैत्र जीवांची, भूतांची सगळ्यांची एकमेकांची मैत्री झाली पाहिजे. म्हणून जे आहे ते इको फ्रेंडली क्लब जो आहे आपला जो आहे तो इको फ्रेंडली असला म्हणजे पर्यावरणाशी मैत्री करणारा असला पाहिजे. आणि म्हणून जे आहे तो जीवन जीवन जगताना जे झाडं आपल्याला श्वास देतात, ऑक्सिजन देतात, फळं देतात, फुलं देतात, लाकडं देतात, मेल्यावरही जाळायला आहे ना, म्हणजे सावली देतात, औषधी देतात, सगळ्या गोष्टी देतात झाड. म्हणून संपण्यापूर्वी, जाण्यापूर्वी निदान दहा झाडे लावून ठेव. शालेय पोषण ही जी काही योजना आहे पहिली ते आठव्या वर्गासाठी है ना, म्हणजे सहा ते चौदा वर्ष वयोगटातील सगळी मुलं सशक्त असली पाहिजे, मजबूत असली पाहिजे, वास फुकलं की वाऱ्यानं ओढणारी नसली पाहिजे, है ना, मजबूत असली पाहिजे. म्हणून काय केलं पाहिजे? आपण सकस आहार घेतला पाहिजे, चांगलं जेवण केलं पाहिजे. चांगलं जेवण केव्हा जाईल? जेव्हा आपण चांगला व्यायाम करू, है ना. व्यायाम केला चांगला, रनिंग, बाकी काही करा न करा, तुम्हाला मी सांगितलं सोपी पद्धत व्यायामाची. एक कुत्रं घ्यायचं, हा, आपण पुढे पळायचं, दुसऱ्याला म्हणायचं त्याला पळून दे मागे, जितक्या जोरात पळता येईल त्या कुत्र्याला पकडू द्यायचं नाही. हीच आपली शर्यत कुत्र्यासोबत, है ना.
पकडलं की हरलं. दुसऱ्या दिवशी आणखी जोरात पळायचं. अनेक व्हिडिओ आपण बघतो की काही लोक रनिंग करणारे रेल्वे सोबत पळतात. रेल्वे पळते आणि रेल्वेच्या इंजिनासोबत जोरात पळण्याचा प्रयत्न करतात. म्हणून आपल्याला शरीर मजबूत असलं पाहिजे, है ना. प्रथम सुख निरोगी काया. पहिलं सुख काय? निरोगी काया. काया म्हणजे शरीर. शरीर निरोगी असलं तर सगळं करतायत. समर्थ लोक ही सेवा कर सकते असं म्हणतात. ज्याच्यामध्ये सामर्थ्य आहे, बलवान आहे, मजबूत आहे, तेच सेवा करू शकतात. बेडवर पडलेले काही सेवा करतील का दुसऱ्याची? नाही. म्हणून आपल्याला बिमार पडू नये यासाठी आपलं भोजन चांगलं असलं पाहिजे, आहार चांगला असला पाहिजे. आता शालेय शालेय पोषणचं ते कुठे गेला जी आर आपला एक शालेय पोषण आहारामध्ये आता आणा ना ते प्रिंट केलेला जी आर.
तुमच्याच हातात दिला होता, तुम्ही बोलता बोलता.
फोटो काढताना परत पोळी, भजे, पापड, लाडू असं नाही. आपली जी काही खिचडी शाळेची असेल ती अधिक स्वादिष्ट बनवण्यासाठी आपल्याला काय करता येईल त्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. आता बघा, या पोषण प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजना शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस पाककृती ह्या बदललेल्या आहेत. मग त्याच्यामध्ये काय व्हेजिटेबल पुलाव. एका दिवशी जर तुम्हाला भात म्हटलं तर त्या भातामध्ये जेवढ्या भाज्या टाकता येतात ते सगळे टाकता येते. व्हेजिटेबल है ना, जेवढ्या भाज्या आपण वापरतो त्या सगळ्या भाज्या टाकणे म्हणजे खिचडी है ना. खिचडी नावच त्याचं आहे, सगळं एकत्र करण्यात. त्याच्यानंतर मसाले भात है ना. त्याच्यानंतर मटर पुलाव. मटर म्हणजे भिजवलेले वटाणे है ना, वटाणे भिजवायचे.